आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेंगोडा परिसरात ढग सदृश पावसाने केला कहर, बळीराजा हतबल. बागलाण तालुक्यातील ठेंगोडे गावात व परिसरात ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातले आहे. शेतकऱ्यांचे नुकतेच काढणीला आलेले मका पीक व कांद्याचे रोप, कांदे लागण रोप सर्व पिके होत्याचे नव्हते झाले असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून शेतकरी हा नुकत्याच 2 महिन्यापूर्वी झालेल्या अतिवृष्टीला सामोरे जात असतानाच ठेंगोडा गावात 4 ते 5 दिवसापासून परतीच्या पावसाने थैमान घातले असून शेतकरी अति संकटात सापडला असून शेतकरी हवालदिल झालाय. आता शेतकऱ्यांना जगणे मुश्किल झाले असून शासनाने तात्काळ शेतकऱ्यांचे नुकसान भरून निघेल अशी भरीव पॅकेज जाहीर करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. शासनाने नुकतेच आश्वासन देऊ नये, तर तातडीने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना जीवदान देण्यात यावे. देशाचा खरा पोशिंदा सुखी असेल तरच देश सुखी असेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी राजेंद्र वानले, ठेंगोडा.